तिची उलुशीचं चोच, तिची उलुशीचं चोच, तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानो दोन हात दहा बोट. या सुंदर कवितेतून बहिणाई आपल्याला अतिशय मौलिक असा संदेश देतात. बहिणाई म्हणतात की बघा, हा सुंदर सुगरण पक्षी किती छान घरटं विणतो. त्या घरटं विणण्यासाठी त्याच्याकडे काय आहे? एवढीशी चोच, तेच दात, तेच ओठ आणि तेच हात आहे. एवढ्याशा गोष्टीवर हा पक्षी किती सुंदर घरटं बनवतो. आणि आपल्या माणसाला देवाने दोन हात दहा बोटं दिलेली आहे. त्या हातांनी त्या बोटांनी आपण काय काय आणि किती किती करू शकतो असा विचार करायला बहिणाई आपल्याला इथं प्रवृत्त करते. ती म्हणते, देवाने आपल्याला तोंड दिलं आहे ते काय फक्त चांगलं खाण्यासाठीच, लोकांना अपशब्द बोलण्यासाठी? त्या तोंडाचा आपण लोकांना छान छान बोलण्यासाठी उपयोग करू शकत नाही.